नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण निघाला आहोत गणेशोत्सवानिमित्त कोकणात. व्हिडिओ थोडा लेट येतोय आणि थोडा लेट जातोय मी, पण बोलतात ना लेट पण थेट. आणि माझ्यासोबत आहे निखिल. तर यावेळी माझी बाईक नाही तर करणची बाईक आहे, अँटॉर्क
बाईक नाही, बाईक नाही, स्कूटी आहे, एन्टॉर्क.
स्कूटी स्कूटी. ह्या आधी बऱ्याच राईड केल्या, पण स्कूटीवरती एवढी लांब राईड कधीच नव्हती केली. आता मी आहे जे एन पी टीच्या रोडला. आता ऑलमोस्ट सात वाजलेले आहेत. तर चला आता मुंबई टू कणकवली स्कूटीवरून ही राईड आपण कंटिन्यू करूया.
गणपती बाप्पा.
मोरया. समोर बाईक्स आहेत आणि बाईक्सच्या समोर इंद्रधनुष्य बघा फक्त तुम्ही. आ हा हा, वाह, काय सुरुवात आहे भाई, काय सुरुवात आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या गोप्रोच्या व्ह्यूमध्ये. आणि आता आपण जे एन पी टीच्या रोडला आहे आणि आता आपण थेट जाणार आहोत इथून पालीच्या दिशेने, म्हणजे खालापूर पाली करत आपण मुंबई गोवा हायवेला जॉईन होणार आहे. खालापूर पाली करत का जाणार आहे, कारण मधला जो रस्ता आहे पेण वडखळ तो थोडासा खराब आहे, तो स्किप करण्यासाठी आपण हा रूट चूज केला आहे. आणि वातावरण पण खूप प्लेझंट आहे मस्तपैकी. आता आपण ओल्ड पुणा हायवेला आपण कनेक्ट झालेलो आहे. आपण पेट्रोल भरायला थांबलो आहे. ॲक्च्युली स्कूटीचा फ्युल टँक आहे ना तो खूप छोटा असतो, त्याच्यामुळे आपल्याला जवळजवळ तीन ते चार वेळा तरी फ्युल ब्रेक घ्यावाच लागेल. Oh shit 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 भाई, अरे भाई साहब, ओ शिट, अरे त्याला उचला, थांब थांब थांब, करून करून थांब, त्यांना बोलतोय मी गाडीत हवा कमी आहे. बोललाय ना, ॲम्ब्युलन्सला फोन केला ना. भाई साहब डेंजर रे, शपथ, एवढा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला ना. आणि आम्ही जिथे पेट्रोल भरत होतो ना तेव्हाच त्यांना तिथे आम्ही बोललो की तुमच्या टायरात हवा कमी आहे. तर ते लोकांनी म्हणजे असं ना ऐकलं ना ऐकल्यासारखं केलं आणि निघाले. तर मला थोडा डाऊट आला की हे लोक पियालेत करून. आणि पुढे जस्ट शंभर मीटर पण पुढे गेलो नसू आम्ही आणि समोर ते आमच्या पडले, पण एवढे जबरदस्त पडले ना त्या डिओवर ना, आणि लिटरली तो दुसरा तर जवळजवळ अर्धमेलाच झाला. त्यामुळे ॲम्ब्युलन्सला तर फोन केलेला, पोलिसांना सुद्धा फोन केलेला, आणि तिकडचे काही ग्रामस्थ होते ते त्याच्यातले दोघे जण त्यांना ओळखत होते, तर त्याच्यामुळे मग आम्ही निघालो, जास्त थांबलो नाही. एनिवेज चला आता आपली राईड आपण देवाचं नाव घेऊन आपण कं कंटिन्यू करूया. गणपती बाप्पा हर हर महादेव, सांभाळ कर रे महाराजा. ॲक्च्युली रात्री झोपायला मला खूप उशीर झाला, जवळजवळ दीड वाजता झोपलो मी, कारण भजनाला गेलेलो. आता गणपती आहे तर भजनं तर बनतातच यार. तर त्या भजनाची झलक मी आता इथे तुम्हाला देतो थोडीशी, ती ऐका तुम्ही.
तर कसं वाटलं भजन? तर असे मस्त आता पाचीच्या पाची, सहाच्या सहा दिवस कंटिन्यू भजन आहेत. त्याच्यासाठी चाकरमानी कोकणातला आहे ना एवढा अट्टाहास करतो आणि मिळेल ती गाडी पकडून कोकणात जातो. तर आता नुकतंच आपण खालापूर फाट्याला पोचलोय आणि हा रोड जातो सरळ पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीजवळ आणि तिथून आपण थेट आपण कनेक्ट होणार आहोत मुंबई गोवा हायवेला एन एच सिक्स्टी सिक्सला. आता ऊन आलंय बऱ्यापैकी, मगाशी मळब होता आणि थोडा पाऊस होता, पण आता बऱ्यापैकी ऊन आलंय. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. श्री बल्लाळेश्वर देवस्थान पालीतर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. आता पालीच्या गणपती मंदिरासमोर आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय. बरोबर घराच्या इथून इथपर्यंत एकशे तेरा किलोमीटर झाले. ठीक आहे यार, स्कूटीवरून आलोय त्याच्यामुळे बोललो की थांबूया जरा, स्कूटीला पण आराम देऊया. एक टेबल सामान ठेवायला, एक टेबल नाश्ता करायला. वेगळेच चोचलेत खरंच. तर मस्त हॉटेल श्रीप्रसादमध्ये आपण मस्तपैकी वडापाव आणि मिसळपाव खाल्ला. चले, काहीतरी जरा वेगळंच वाटतंय, कारण बाईकचं हँडल जरा असं वाईट असतं आणि हे जरा आता असं छोटं वाटतंय, त्याच्यामुळे जरा वेगळाच फील येतं. बाईकने दरवेळी ट्रॅव्हल करतो, पण यावेळी स्कूटीने करतोय, ते पण जवळजवळ चारशे तीस किलोमीटर. बाईक चालवायची सवय आहे ना, तर स्कूटीवर बसल्यावरती आहे ना, रेस दिल्यावर आहे ना, अशी गिअर चेंज करायची सवय आहे ना, ती इथे आता जाणवते मला. मी दोनदा तीनदा वाचकलो, क्लच म्हणून मी ब्रेक दाबायला गेलो. <laughs> शेट, ह्या पावसाने पूर्ण वाट लावली आहे शे. आता मला असं वाटतं इथे कुठेतरी थांबून रेनकोट घालावाच लागेल, नाही तर पूर्णपणे भिजू आम्ही. बघितलं, आता मस्त रेनकोट घातला आणि पाऊस गेला. पाच मिनिटापूर्वी असला मुसळधार पडत होता आणि आता कडक ऊन भाई, शुकशुकाट. आणि आता आपण माणगावला आलो आहोत आणि ट्रॅफिक बघा. आणि आता वाजलेले आहेत अकरा पंचावन्न. अरे आता सीन कसा आला आता लेट झालाय रे, आणि पुढे पण शूट करायचंय, कारण सवत सडा धबधबा वगैरे. काय बोलतोस, कसं आहे, राईड बीड करतोस की नाही?
करतो ना, आता लोहगडला गेलेलो.
अच्छा, लोहगडला गेलेलास का? आणलंस? अरे thanks. Sahil Sawant बरोबर. तर साहिलने आपल्याला इंस्टाग्रामवर मेसेज केलेला की दादा मुंबई गोवा हायवेवरना जो गेलास तर मला भेटून जा. तर अरे आता खरंच घरच्यांना बोल करून नंतर आता नेक्स्ट टाइम येताना येईन. खूप छान वाटलं भेटून. तर नेक्स्ट टाइम नक्की नक्की राईड करू आणि तुझ्या घरी पण येईन मी. घरच्यांना सांग हा व्हिडिओ दाखव स्पेशली. तर आईला माझ्याकडून thanks बोल स्पेशली. तर चला आता साहिलला पण भेटलो, आता राईड इथून कंटिन्यू करूया थेट लांजा आणि कणकवली. चला तर माणगावच्या पुढे तुम्ही पाहू शकता रस्ता बघा, पेवर ब्लॉकचा रस्ता आहे आणि अजूनही कार्य या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. डायव्हर्जन आहे तसे जागोजागेवर. हा बघा आता परत सिमेंटचा लागला. जेव्हापासून रेनकोट घातलाय ना तेव्हापासून पावसाचा नामोनिशानच गेलाय. आणि आता रेनकोट काढेन ना तर असला पाऊस येईल ना पूर्ण भिजवून टाकेल पूर्ण. चला भावांनो, तिकीट संपली. चल भाई भेटू भेटू. चल श्रेयस, घाई नको करूस, ठीक आहे? चालेल, चल भेटू, जा सावकाश. चिपळूणच्या थोडाच पुढे आहे ना एक सवतसडा करून वॉटरफॉल आहे. एवढा सुंदर धबधबा आहे ना तो कोकणातला आहे बघा. आणि ह्या समोर बघतायत त्या तुम्ही महाडच्या गांधारपाले लेण्या आहेत. तर मित्रांनो आता पोलादपूरला पोचलोय. एवढा जबरदस्त रस्ता आहे ना महाड ते पोलादपूर. कंटिन्यू आम्ही सेवन्टी एटी सेवन्टी एटी अशी स्पीड मेंटेन ठेवत आलोय स्कूटीवरती. हा बघा आता माझ्या समोर दिसतोय मला कशेडी टनल, शंभर मीटरवरच आहे तो. अरे भाई हा बघ, हा पण जायला चालू केलाय. ओ मला वाटलं फक्त हाच जायला चालू केलाय की काय. हे बघा कुठून टाकतोय. हा जा बोलतोय, जा बोलतोय इथून. इधर से जाऊ चलेगा क्या?
आ रहा है, गिर हो जाओगे, चोट लागे तो नीचे में आ जाओ।
किधर से जाऊ? इधर से ना? हाँ ठीक है, चलेगा चलेगा,
चक्का फिसलता है भाई, गिर हो जाओगे तो तो लग जाओगे।
ठीक है ठीक है चलेगा. तो बोलतोय राईटने नका जाऊ, टू व्हीलरने लेफ्टनेच जावा, कारण बोलतो खडी आहे रस्त्यावरती. यायला मला त्याच्यापेक्षा हा रस्ता रिस्की वाटतोय. अरे हा रस्ता चांगला होता भाई, हा का त्याने सांगितला? चला तर पणजी तीनशे पन्नास किलोमीटर, रत्नागिरी एकशे शहाण्णव किलोमीटर आणि खेड एकोणीस किलोमीटर आहे इथून. आता नुकतंच आपण खेडला पोचलोय आणि इथे पाहू शकता काम चालू आहे रस्त्याचं. खेड स्टेशन जवळचा जो रस्ता आहे ना तो थोडाफार थोडाफार काय पूर्णच बोलू शकता तुम्ही, पूर्णच खराब आहे. हे बघा हवेत पूर्णपणे केमिकलचा वास यायला लागला ना की समजून जायचं की आपण पीर लोटे आणि आवाशीला पोचलोय. खूप उग्र असा वास येतो या ठिकाणी. इकडचे लोक कसे राहतात काय माहिती.
तर मित्रांनो, चिपळूणच्या थोडंच पुढे कोकण ढाबा करून आहे, इथे आम्ही आता जेवायला थांबलोय. हायवेच्या बाजूलाच बरोबर हॉटेल आहे आणि जबरदस्त भूक लागली आता. आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ सव्वा चार झालेले आहेत आणि अजूनही आम्ही चिपळूणमध्येच आहे. म्हणजे किती आम्ही स्लो येतोय याचा तुम्ही अंदाजा लावू शकता. आता इथून लांजा जवळजवळ नाही नाही म्हणता ऐंशी नव्वद किलोमीटर असेल. अं, मला असं वाटतंय संध्याकाळ म्हणजे रात्र होणार, काळोख होणार लांजाला जायपर्यंत. पैकी व्हेज थाळीमध्ये दोन भाकऱ्या, राईस, डाळ, ही कोणती तरी भाजी आहे, ही छोलेची भाजी आहे, सोलकढी, कांदा, लिंबू आणि लोणचं असं काहीतरी आलं आहे. तर मस्तपैकी भूक लागली आहे जबरदस्त, जेवूया आणि मुंबई गोवा हायवेवरनं लांजाच्या दिशेने प्रस्थान करूया. जेवण एवढं भारी होतं ना, आई शपथ काय सांगू तुम्हाला, मजा आली जबरदस्त. स्पेशली मी तुम्हाला रिकमेंड करेन हे हॉटेल नक्की ट्राय करा, कोकण किनारा ढाबा, चुम्मेश्वरी जेवण, एक नंबर जेवण. अजून संगमेश्वर पण नाही आलंय भाई. आता हा रूट आहे ना कसा असणार आहे तो मी तुम्हाला सांगतो. आता आता सरळ आपण जातोय संगमेश्वरच्या दिशेने. संगमेश्वर बस डेपो आहे ना, तिथून आपण लेफ्ट घेणार देवरुखसाठी आणि कोसुंब देवरुख करत आपण सरळ जाणार कोंडगे या गावात, बरोबर. तर तिकडे स्टे असणार आहे आज रात्रीचा, मस्त करणच्या गावी थांबणार, मस्तपैकी जेवणार, झोपणार आणि उद्या मस्त करणचं गाव फिरणार. आणि तिसऱ्या दिवशी त्याच्या ही Mumbai to Kankavli bike ride आहे ना, ती पुन्हा ह्याच व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करणार आहे. पण काय पण बोला, रस्ता बऱ्यापैकी आता सुधरवला आहे. पुढे एवढे खड्डे नाही भेटले आम्हाला, फक्त जिथे जिथे डायव्हर्शन आहे आणि पूल आहेत ना, हे बघा असे, तिथे हे डांबरी असे पॅच मारून ठेवले. ते बघा, हे बघा, हे बघा, ए तो वाला, तो वाला आले पूल.
संगमेश्वर बस डेपोच्या इथून जवळजवळ दहा किलोमीटर मी पुढे आलो आणि आता मला इथे देवरुख काहीतरी अठरा किलोमीटर दाखवत आहे आणि आतला रोड घेतला आहे हा मी. चला तर या ठिकाणी रात्री लांजाला करणच्या गावी आम्ही थांबलेलो. चल करण, रेडी? चला चला भेटू, येऊ पुढच्या वर्षी परत. आता हा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करतोय कारण ॲक्च्युली आम्हाला ना खूप उशीर झाला, आम्हाला साडेआठ नऊ वाजले इकडे पोचता पोचता. तर बोललो की चला करणच्या गावी थांबूया लांजाला. ॲक्च्युली लांजापासून हे हायवेपासून मेन हायवेपासून खूप आतमध्ये आहे गाव, एकदम सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं असं गाव आहे. आता इथून आपण जाणार थेट आता वाटूळ मार्गे आपण मुंबई गोवा महामार्गावर बाहेर पडणार आणि पुन्हा आपण कणकवलीसाठी राईड कंटिन्यू करणार. आणि कणकवली इथून हार्डली एटी किलोमीटर आहे. चला तर राजापूर सोळा, मालवण एकशे सोळा, सावंतवाडी एकशे चोवीस आणि आता आपण फायनली वाटूळला पोचलेलो. वाटूळचा जो हे आहे फाटा लागतो आणि मुंबई गोवा हायवेला जो रस्ता कनेक्ट होतो. चलो welcome to Mumbai Goa highway baby. आत्ता रॉकेटच्या स्पीडने आपण, रॉकेट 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 म्हणजे हिची स्पीड ऐंशी, जास्त नाही. कणकवली इथून त्र्याहत्तर किलोमीटर आहे आणि रोड बघा यार, मजा आली यार. फक्त मध्ये ना पाठी फक्त तो जो रोड आहे ना आपला पालीचा, तो फक्त खराब आहे, त्याचं काम चालू आहे अजून, ते काय अजून पूर्ण झालं नाही. तर तुम्ही मी जसं मगाशी तुम्हाला बोललो आपला संग संगमेश्वर करत देवरुखवर ना या तुम्ही शिपोशी करत आणि डायरेक्ट वाटोळला बाहेर पडा. आता जसं आम्ही बाहेर पडलो ना तसं थोडं थोडं किलोमीटर पाच सहा किलोमीटर एक्स्ट्रा पडेल, पण रस्ते चांगले भेटतील, ॲटलिस्ट तुम्ही थकणार तर नाही. तर मित्रांनो मुंबई गोवा हायवेवरतीच इथे आम्ही साईडला थांबलेलो, जरा व्हिडिओज आणि फोटोज काढत होतो. तर आपल्याला आपले फॉलोअर्स, आपल्या यूट्यूब फॅमिली आणि इंस्टाग्राम फॅमिलीमधले आपल्याला फॉलोअर भेटलेत, संजीव ना.
हा, यस, संजीव डोंगरे.
तर खूप छान वाटलं भेटून. त्याने हेल्मेटमध्ये कसं काय ओळखलं असं?
येस. <laughs> अरे काय नाही, नो प्रॉब्लेम.
आता स्टोरी वगैरे बस बस स्टोरीज मी टाकतच चाललेलो, तर हायवेवर ना येताना आलं, अरे प्रज्वल, मी म्हणलं हा बाबा ओळखलं बाबा, हेल्मेट घालून पण ओळखलं म्हणजे ठीक आहे.
आपल्या माणसाला ओळखता येतं कसंही कुठे.
स्टोरी बघत होतात वाटतं तुम्ही.
यस, नेहमी नेहमी बघतो मी, नेहमी फॉलो करतो. कोकणाच्या सगळ्या स्टोरींसाठी नक्की याच्या चॅनलला फॉलो करा. सगळे उत्तम स्टोरी असतात, खूप भारी कंटेंट आणि खूप भारी क्वालिटी.
खूप छान वाटतं यार, हे असे फॉलोअर्स भेटतात आणि ही अशी आपली माणसं भेटतात ना, खूप छान वाटतं. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, सांगता सोडून माका नको जाव.
ॲक्च्युली माझं जे गाव आहे ना वाघेरी, ते प्रॉपर म्हणजे कणकवलीत नाही आहे. कणकवली आम्हाला तालुका लागतो. नांदगाव तिट्यावर ना हार्डली दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असेल फक्त ते गाव माझं वाघेरी करून. तर तिथे मी जातोय. तर प्रॉपर पूर्ण कणकवलीला नाही जाणार आहे. तरळे इथून एकवीस किलोमीटर दाखवत आहे मला. हीच जर आता माझी एन एस असती ना तर ऐंशी नव्वद शंभर टेकवली असती मी. आता थोड्याच वेळात आपण खारेपाटणला पोचू आणि खारेपाटण इथून तेरा किलोमीटर अंतरावर आहे आणि Kankavli almost forty nine fifty kilometre अंतरावर आहे. Actually Mumbai to Kankavli bike ride आहे ना, ही मला थोडीशी युनिक करायची होती, म्हणून आम्ही स्कूटीवर प्लॅन केला. बोललो बाईकवर तर भरपूर वेळा गेलो आहे, बोललो यावेळी स्कूटीवर निघून बघूया. पेट्रोल ॲक्च्युली बघायला गेलात ना तर एवढं पेट्रोल आम्हाला लागलं नाही. हजार रुपयाचं आमचं पेट्रोल जळालं जर असं बघायला गेलात तर, म्हणजे जायला. आता रिटर्न जायला आपण हजार म्हणजे दोन हजाराचं दोन हजार दोनशे पकडून चाला तुम्ही, येऊन जाऊन तुम्हाला पेट्रोलचा खर्च येईल. आणि आता जस्ट आपण खारेपाटण सोडतोय आणि आता पुढे तळेरे येईल आणि तळेरे करत आपण जाणार आहोत नांदगाव आणि नांदगाववरून आपण थेट जाणार आहोत आपल्या गावी. तर मित्रांनो फायनली मी माझ्या कणकवलीच्या वाघेरी गावात पोचलो आहे. खूप हा प्रवास लांबचा झाला, कारण आम्ही फिरत फिरत आलो, ह्याच्या त्याच्या गावी जात आलो. पहिला करणच्या गावी गेलो, त्याच्यानंतर मग अजून जेवढे पण रिलेटिव्स आहेत त्यांच्या सगळ्यांच्या गावी जात जात आम्ही हा प्रवास पूर्ण केला. तर <laughs> तुम्ही बोला असाल एवढा टाईम कसा काय लागला, पण एवढा टाईम नाही, आम्ही फिरत फिरत गेलो म्हणून. पण तुम्हाला ती जर्नी ॲक्च्युली शॉर्टमध्ये दाखवायची होती म्हणून मी ते सगळं काय दाखवत बसलो नाही, कारण आम्ही भरपूर काही फिरलो. जवळजवळ बोला मी सोमवारी निघालेलो, काल बुधवार होता, बुधवारी आम्ही पोचलो. म्हणजे तुम्ही विचार करा की आम्ही किती फिरत फिरत आलो, किती रिलेटिव्सकडे जात आलो, त्यांच्याकडे राहत आलो. एक दिवस करणकडे राहिलो, त्याच्यानंतर अजून जे रिलेटिव्स जाताना ऑन the ways त्यांची घरं आहेत हायवेच्या न जवळच, त्यांची घरं करत आलो. तर निसर्गरम्य अशा वाघेरी गावात मी माझ्या पोचलेलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सगळंच काय दाखवता आला नाही, नांदगाव टिट्यावरनं आतमध्ये घुसलो लेफ्ट मारून आणि सरळ वाघेरीत आलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि कणकवली त्याच्या हार्डली पंधरा ते सोळा किलोमीटर पुढे होतं, तर कणकवलीत जाऊन येणं परत पाठी तुम्हाला दाखवणं तर त्यात काय मला अर्थ नव्हता. आणि खूप दमलेलो, तर बोललो की चला नांदगाव तिट्यावरनंच आतमध्ये जाऊया आणि सरळ गावी आलो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन राईड्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ असणार आहे कोकणातील गौरी गणपती विसर्जन, तर तो सुद्धा पाहायला विसरू नका. चला.